गरमागरम शेतातला नवीन तांदळाचा भात आणि त्यासोबत जर तर्रीवाला बागड्याचा रस्सा असेल ना तर एकच नंबर. हा बागड्याचा रस्सा एकदम जबरदस्त लागतो आणि अवघ्या सात ते आठ मिनिटात तयार होतो. आणि यामध्ये आपण नाही खोबऱ्याचं वाटण घातलं नाही टोमॅटोचं, तरीसुद्धा हा रस्सा एकदम घट्टसर तयार झालेला आहे. तर चला आपण या रेसिपीची सुरुवात करूया. मस्त असे ताजे ताजे बागडे मी घेऊन आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते ताजे आहेत ते कसं ओळखायचं, त्याच्या आतमधली जी गावरी असते ती एकदम लाल असली पाहिजे, तेव्हा समजायचं की हे बागडे आपले ताजे आहेत. आता आपण हे बागडे कापून घेऊया. त्यासाठी मी विळीचा वापर करणार आहे. सुरुवातीला आपण त्याची खवलं पूर्णपणे काढून घेऊया. खवलं जर नाही काढली तर ती जिभेला सळतात आणि त्याच्या कडेकडेचे कल्लेसुद्धा आपण काढून घेऊया. आता आपण बागड्याची गावरी काढून घेऊया. दोन्ही बाजूने गावरी काढून झाली की त्याच्या पोटातली घाण काढून घेऊया. हा तोंडाकडचा भाग खेचून घेतला की आपोआप पोटातली घाण निघते. तुम्ही बघू शकता पोटातली घाणसुद्धा निघालेली आहे. आता आपण हे माशाचे तुकडे करून घेऊया. मी एका बागड्याचे तीन तुकडे करत आहे. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही दोन तुकडे करू शकता. या बागड्याचे तुकडे देखील आपले करून झालेले आहेत. आता आपण हे बागडे स्वच्छ धुवून घेऊया. हे बागडे आपल्याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून काढायचे आहे. बागड्यांवर जे रक्त लागलेलं असतं ते निघून जातं आणि बागडे देखील स्वच्छ होतात. हे स्वच्छ धुतलेले बागडे आपण एका ताटात काढून घेऊया आणि त्याचं पाणी पूर्णपणे निथळून घेऊया. आपल्या इकडे बागडे स्वच्छ धुवूनसुद्धा झालेत आणि पाणीसुद्धा पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपण चिंच भिजत घालूया. साधारण ही दीड चमचा मी इथे चिंच घेतलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया आणि दहा मिनिटे भिजत घालूया. कालवणाला घट्टपणा येण्यासाठी आपण इथे एक चमचा तांदळाचं पीठ वापरणार आहोत. त्यामध्ये आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया. साधारण मी इथे पाव वाटी पाणी घातलेलं आहे. हे मिश्रण देखील आपल्या इकडे तयार झालेलं आहे. आता आपण साध्या आणि सोप्या वाटणाची तयारी करूया. तर मी इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि मूठभर एवढी कोथिंबीर. आता आपण हे सर्व साहित्य सुरुवातीला ठेचून घेऊया आणि हे सर्व साहित्य ठेचून झाले की आपण ह्याला पूर्णपणे वाटून घेऊया. आपल्याला इथे दरदरीत नाही ठेवायचं आहे, पूर्णपणे वाटून घ्यायचं आहे. इकडे आपलं हिरवं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण कालवणाची तयारी करूया.
तर कढईमध्ये मी इथे तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये सहा ते सात ठेचलेले लसूण घालूया आणि हे चांगलं परतवून झालं की त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि हे वाटण आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल देखील वर आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद आणि अडीच चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. मला बऱ्याच जणांची कमेंट आली की तुम्ही घरगुती कोळी मसाला कसा तयार करता, तर त्याची व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणारच आहे चॅनलवर. जर तुमच्याजवळ असा मसाला नसेल तर तुम्ही मच्छीसाठी दीड चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व साहित्य मिक्स करून तुम्ही मच्छीच्या कालवणासाठी वापरू शकता. इकडे आपले वाटण आणि मसाला देखील शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये भिजवलेली चिंच घालूया आणि ही देखील आपण शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी तेलसुद्धा वर आलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मगाशी आपण तयार केलेलं तांदळाचं पीठ घालूया. जेव्हाही आपण तांदळाचं पीठ घालतो तर आपण लगेचच कालत्याने हलवून घेऊया. जर थोडा वेळ थांबला तर त्याच्या गुठल्या तयार होतील. तांदळाचं पीठ देखील इकडे एकजीव झालेलं आहे, तेलसुद्धा वरती आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्टसर पण नाही आहे. आता याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता या कालवणाला छानपैकी उकळी आलेली आहे. आपण इकडे दोन ते तीन उकळी काढून घेऊया. नंतरच हे बागड्यांचे तुकडे यामध्ये घालूया. बागड्यांचे तुकडे घालण्याच्या अगोदर आपल्याला गॅस पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही उकळत्या कालवणात बागडे टाकले तर त्याची वरची जी स्किन असते ती निघून जाते. आता आपण या कालवणाला फक्त एक उकळी काढून घेऊया. कुठल्याही मच्छीचं कालवण असू दे, मच्छी शिजायला वेळ लागत नाही. आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. आपला इकडे मस्त असा तरीवाला बागड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे कालवण किती घट्टसर झालेलं आहे आणि असं तरीवालं हे बागड्याचा रस्सा बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. तुम्ही इकडे बघू शकता या बागड्याच्या वरच्या स्किनला अजिबात चीरसुद्धा गेलेली नाही आहे आणि स्किनसुद्धा निघालेली नाही आहे. म्हणजे हे कालवण आपलं परफेक्ट झालेलं आहे. हे कालवण पाच ते सहा जणांपुरतं आहे. गरमागरम भात आणि तांदळाची भाकरी ह्यासोबत हे कालवण एक नंबर लागतं. आता आपण हे कालवण एका बशीमध्ये काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता एक सुद्धा बागडा इथे खळलेला नाही आहे आणि तरी तर बघा या कालवणाला मस्त आलेले आहे. आणि हे कालवण आपलं अवघ्या सहा मिनिटात तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.